फक्त तांबोशी टार्गेट करायची आज. बरेच दिवस झाले तांबोशी पकडलेली नाही आहे. हे बघा, इकडे fishing करणार आपण आज. थोडंसं युनिक लोकेशन आहे. लागला लागला लागला, शट शट शट. मासा पकडणं सोपा की कठीण काम?
कठीण.
नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचे 2 वाजलेत आणि आपण चाललोय रॉड फिशिंगला. तर आज ना तांबोसा टार्गेट करूचा, एका नवीन स्पॉटला चाललोय पहिल्यांदाच आणि बरंच लांब जायचं आहे, जवळजवळ 40 एक किलोमीटर लांब जायचं आहे. पण फक्त तांबोशी टार्गेट करायची आज. बरेच दिवस झाले तांबोशी पकडलेली नाही आहे. त्या दिवशी अभिषेक आला होता, त्या दिवशी आपण ट्राय केलं, पण त्या दिवशी काय तांबोसा लागला नाही दिवसभर. आणि त्याच्या 2 दिवस अगोदर ना मी मोठा तांबोसा काढला होता बेटवरती, पण काय आपण व्हिडिओ शूट नाही केला त्या दिवशी होतो. तर चला आज बघूया काय लागतंय का नवीन स्पॉटवरती. लवकरच निघालोय. हे बघा, इकडे fishing करणार आपण आज. थोडंसं युनिक लोकेशन आहे, पण ह्याच्यामध्ये ना तांबोशी मारते, तर बघूया आपल्याला मारते काय आज. तर सुकती चालू आहे, पाणी वरचं खाली चाललंय आता, भरतीचं बरंच आटलंय, अजून खाली जाईल. साधारण 4ची लो टाईड आहे. इकडे पाणी थोडंसं डीप असेल मला वाटतं, पण असं वाटतं व्हाळ आहे वरून आलेला. बघूया. तर फक्त तांबोशी भेटेल याच्यात कदाचित. आणि खाली तिकडे कालवं काढायचं काम चालू आहे, त्या काकी आहेत कालवं काढतायत. आणि हा छोटा इकडे बसलाय, तो बघतोय उन्हातूनच. चला, तर इकडे सेटअप लावलाय. डायवाची रीळ आपली लगुना 5000 आणि रॉड फॅन्टम कॅटफिश आणलाय आज. पर्ल व्हाईट रबर लावलाय आणि जिगेड कास्ट अँड कॅचचा 17 ग्रॅम. लूर अटकण्याचा चान्स कितपत आहे आयडिया नाही, आधी नॉर्मलच मारूया. पाणी ना खूप वाहत आहे, त्याच्यामुळे जिगेड ना खाली तर बसणार नाही अजिबात, पोहतच येईल वरून. तांबोशी असली ना आसपास तर मारेल. पाणी पण थोडंसं गडूळ आहे, बरंच गडूळ आहे. तर किनाऱ्यावरूनच बघूया, कारण तांबोशी कशी माहिती आहे, अशी किनाऱ्याला साईडला अशी लपते कधी कधी.
बस गेली सहलीची, मुलं ओरडतायत मोठ्या मोठ्याने. स्ट्राईक मिस झाली आहे मित्रांनो, स्ट्राईक मिस झाली लाकडाजवळ. ओढला होता, मारून गेली टपकन. मारेला परत मारेल. मित्रांनो लागली तांबोशी एक ह्याला. अरे वा वा, येता की नाही? अडकली अडकली, शट शट शट. मित्रांनो मासा अटकला आहे ह्याला, शट यार. तर मासा लागलाय, तांबोशी लागली आहे एक, ती बघा. पण व्हायब्रेटर आहे आणि व्हायब्रेटर, त्या व्हायब्रेटरचे हुक ना त्या ह्याला अटकले, ते बघा रशीला अटकलेत व्हायब्रेटरचे हुक, आणि तांबोशी पण त्यालाच आहे. शट यार, काय फालतूगिरी आहे. ती बघा चांगली साईज आहे साधारण मस्तपैकी, पण निघणार नाही. ती बघा गेली आहे मित्रांनो. हुक सरळ झाला रशीचा, पण तांबोशी सुटली त्याच्या ह्याच्यात. तर ट्रबल हुक होते ना ते रशीमध्ये जाऊन अटकले. तांबोशी होती एक मस्तपैकी, मारलं होतं झपकन ह्या व्हायब्रेटरला. हे बघा, तर हा हुक ना एकाला तांबोशी लागली आणि एक हुक अटकला जाऊन. तर व्हायब्रेटर कसं माहिती आहे, खाली जातो थोडंसं आणि ॲक्शन घेतं खतरनाक, त्याच्यामुळे ना लगेचच स्ट्राईक झाली होती. व्हायब्रेटर फक्त सोडलं होतं असं खाली आणि लगेचच पकडलं तांबोशीने. समोर ना शिगा मारल्यात, शिगा मारल्यात आणि काटे आहेत मध्ये मध्ये. तर मासा लागला ना तर नेमका शिगामध्ये अडकण्याचा चान्स असतो. मित्रांनो ना 2 स्ट्राईक मिस झाल्या, 2 मासे लागून सुटले, हुकच झाले नाही. आणि ह्याला एक हुकच नाही ॲक्च्युली. शट यार, हुक चेंज करायला पाहिजे होते. हुक चेंज करूया आणि मारूया, थांबा. आत्ता स्ट्राईक असली ना तर आता हुक होणार हमखास, आणि स्ट्राईक होईल अजून. आत्ता मस्त स्ट्राईक झाले होते पट्टापट 3. आत्ता बघूया, आता हुक चेंज केला. याक तरी तांबोसा बाहेर काढूया पाण्याच्या <laughs> एवढ्या लांब येऊन, पण मजा येते या.
तर व्हायब्रेटर ना खतरनाक ॲक्शन घेतं पाण्यात मस्तपैकी आणि खाली जातो थोडंसं. रबर शेड आपले एवढे खाली जात नाही, ते वरूनच पोहत येतात. तर पाण्याचा फोर्स आहे त्याच्यामुळे व्हायब्रेटर थोडंसं खालून येते फुटभर पाण्याच्या. बघूया हमखास अजून स्ट्राईक होणार. आताची साईज चांगली होती मित्रांनो, म्हणजे अक्षरशः उडाली. ड्रॅग सेल करूया थोडासा, थांबा. ओके, आता ड्रॅग पण प्रॉपर सेट केलाय. पाणी उंच नाही मला वाटतं, फक्त झोत आहे, कारण लूर साधारण सोडला तर ओ मारून गेली हा. शेट शेट शेट, अक्षरशः मासाना दिसतो वरती येताना. लागला लागला लागला, शेट शेट शेट, सुटणार मित्रांनो, लागलाय. ओ खडपात गेला, अडकला. सुटेल का माहित नाही. हा बघा कुठं पोहत आलाय. चांगली साईज आहे, चांगली साईज आहे बघा, मस्त आहे. कसला पळतो माहितीये झोतावरून. पकडली, आली बाबा, एक पाण्याच्या बाहेर आली मित्रांनो. तोंडात हुक बसलाच नव्हता, हा बघा इथे बसला होता. चला, मस्त साईज आहे बघा, एव्हरेज साईज आहे. चला, एक मासा तर बाहेर काढला पाण्याच्या. आणि लाईन पण गुंडाळली ती लक्षात नाही काढ सोडायला, नाही तर जाम बसणार अजून. तर बऱ्याच स्ट्राईक झाल्या इथे. तर मित्रांनो ना तिकडे एक तांबोशी लागली, 3 तांबोशा लागून सुटल्या आणि 2-3 स्ट्राईक होत्या, त्या मिस झाल्या. तर मजा आली होती fishing करायला तिथे. आणि त्याच्यानंतर अर्धा पाऊण तास तरी काहीच स्ट्राईक नव्हती अजिबातच. त्याच्यामुळे बोललो आता घरी जाऊया, वाजले पण बरेच. तर इकडे आलोय ब्रिजवरती, हा आंबेरीचा ब्रिज आहे आणि ब्रिजवरून कधी कधी मासे लागतात, पण आताचे मासे लागतात काय माहीत नाही. आपल्याकडे साधारण वेळ आहे, तर इकडे अर्धा तास कास्टिंग करून बघूया ब्रिजवरून आणि नंतर मग घरी जाऊ. आणि आपलं व्हायब्रेटर होतं ना ते तिथे अडकलं, बघूया छोट्या तांबोशी बिंबोशीने मारलं तर.
तर बघितलं मित्रांनो इकडे 15-20 मिनटं कास्टिंग करून पण काय नाही, काय स्ट्राईक. सूर्य पण एकदम मस्तपैकी लाल लाल झाला, गायब होईल थोड्याच वेळात. तर आपण fishing साठी थांबतो कधी कधी ब्रिजवरती आणि बाकीची मंडळी फोटो काढूक थांबता कधी कधी. चला तर साधारण 5:45 झाले असतील, मला जायला इथून अर्धा तास पाहिजे कमीत कमी. तर घरी जाऊया आणि नंतर भेटू उद्या, बघू खाडीत वगैरे आपल्या खाडीत मारून बघू. आता असं आपल्या खाडीत गेलो नाही, आपल्या खाडीत 2 कानाई पकडल्या मोठ्या, त्याच्यानंतर हा अभिषेकाला तेव्हा एक छोटी कानाई पकडलेली, एकदम पिल्लू लागलेला कानाई, आणि गेलो पण नाही आता असं तरी गेलोच नाही, जवळजवळ 7-8 दिवस तरी नाही गेलो वाटतं fishing ला खाडीत. बघू उद्या वगैरे टाइम भेटला तर उद्या बघू, उद्या व्हिडिओ कंटिन्यू करू. आज एक तांबोशी पकडली, तांबोसा पकडून गेलोय पण तांबोशी पकडली. मित्रांनो काल आपण तिकडे तांबोशी पकडायला गेलेलो, आज आपण आपल्या खाडीत आलोय. तर सुकती आहे आता 5ची, म्हणजे टाईट टर्न होईल थोड्या वेळाने. खाडीमध्ये पाणी उशिरा येतं वरती थोडंसं, तर बघूया काय स्ट्राईक आहे काय. खालती आलो एकदम आणि पाणी खूप खाली गेलं असणार. आता पौर्णिमा आहे आज की उद्या, त्याच्यामुळे पाण्याची लेवल बरीच खाली गेली असेल, तर तांबोशी वगैरे लागण्याचा चान्स असेल, पण मासा असला तर. आफ्टर लॉंग टाईम, बऱ्याच दिवसानंतर गरवूक आला अशी ना माझ्यासोबत. लास्ट टाईम केव्हा आलंस काय माहीत नाही. 2 सेटअप आणलेत. इकडे बघताय पाणी जाम खाली गेलं आहे, पहिल्यांदाच इकडे आलोय एवढा पाणी खाली गेल्यानंतर. बुळबुळीत आहे सगळं पाणी. जेव्हा सुकतं ना जास्त तेव्हा खाडीत स्ट्राईक जास्त होतात, पण मासे सध्या जास्त नाहीत वाटतं, बघूया. नाही तर हा पूर्ण पॅच भरलेला असायचा पाण्याने. व्हाईट रबर लावला आहे, बघूया. कालचा स्पॉट एक नंबर होता मित्रांनो, पाणी नव्हतं जास्त पण स्ट्राईक पट्टापट होत्या. आणि कविताकडे रॉड आहे ना तो 8 फुटी आहे, डायवाचा डिवेव आहे, बऱ्याच दिवसांनी बाहेर काढला आहे त्याला. लकी रॉड आहे तो, त्याक मासोपट पहिलो लागता खरोखर. डायवा डिवेवा ना तो. <laughs> तो माझा जुना रॉड. पहिल्यांदा एक फिशर किंगचा घेतलेला मी 750ला काहीतरी फर्स्ट रॉड. त्याच्यानंतर मग हा डायवाचा डिवेव घेतला 1900ला, त्याच्यानंतर इंद्रा घेतला 4000ला, त्याच्यानंतर हा घेतला फॅन्टम कॅटफिश, हा काहीतरी 2800ला काहीतरी आहे वाटतं, 2800 काहीतरी किंमत आहे 9 फुटाची. तर मित्रांनो बराच वेळ कास्टिंग केली पण काय स्ट्राईकच नाही. अक्षरशः बेट पण टाकून ठेवलं आहे बघा, थोडासा बांगडा कापून गरीला लावून टाकून ठेवलं इकडे. मासा पकडणं सोपा की कठीण काम,
कठीण.
हे उत्तर नाही झालं.
Patience, patience.
इकडे जाळं टाकलंय वरती आहे बघा, आणि इकडे पण खाली जाळं टाकलंय ते बघा तिकडे. तर काय स्ट्राईक नाही. मध्ये मध्ये ही बघा, मध्ये मध्ये गुंजी उडतात फक्त साधारण साधारण. कविताने श्रिम्प लावलंय, बघूया. माका लागू दे नको, तुका तरी लागू दे मासो.
मी आता कंटाळले.
कंटाळलीस म्हणून मी तुका आणत नाही.
पेशन्स,
पेशन्स लागतात fishing ला.
Patience matter.
मी कसा 4 दिवस रिकामी आलो तरी येतो fishing ला, असे पेशन्स ठेवायचे. तर मित्रांनो 6:15 झालेत आणि आपण कल्टी मारतोय आता. तर स्ट्राईकच नव्हती अजिबात. खाडीमध्ये मासा नाहीच आहे, तुम्हाला माहिती आहे. आपल्या कदाचित एखादा लागतो चुकून. कालच्या स्पॉटला जर आपण जातो तर तांबोशी लागली असती तिथे पण कशी माहिती आहे बाकीची मंडळी येते, आणि जर आपल्या अगोदर कोण गरवत असेल तिथे तर मग एवढ्या लांब आपण जाऊन अर्थ नाही. जवळजवळ 40 एक किलोमीटर आपल्या घरापासून अंतर आहे. 40 ने 40 80 किलोमीटर होतो प्रवास. आणि fishing चे व्हिडिओज कंटिन्यू बनवणं जाम डेंजर काम असतं. तर एका व्हिडिओ मागे बरीच मेहनत असते, 2-3 वेळा रिटर्न पण यायला होतं. बरेच इंट्रो असे डिलीट पण करावे लागतात मासा नाही लागला तर. पण मजा येते, मासा नाही लागला ना तरी टाईम लगेचच निघून जातो, मजा येते. बेटला पण काय लागलं नाही, बेट पण असं टाकून ठेवलेलं. खाडीमध्ये बेटला कोण उचलत नाही जास्त. तांबोशी उचलली तर तांबोशी. तर आता सध्या सुकती आहे. आता ना खाडीमध्ये आपल्या नवीन स्पॉट खाली ट्राय करू, कुठेतरी जाऊन शोधू स्पॉट अजून. तर खाली तिकडे मासा साधारण लागण्याचा चान्स जास्त असतो. खाडीमध्ये खाली खारं पाणी असतं, तिकडे साधारण कोकेरी बिकेरी पण एक जाणत्या साईजची येते. इकडे वरती एवढी येत नाही कोकेरी जाणत्या साईजची, नॉर्मल छोटी साईजची ट्रेवल येतात फक्त इकडे. बिचारी कविता कॉलेजवरून आली तशीच माझ्यासोबत आली होती. कसं वाटलं मासा पकडून मोठा?
मज्जा आली भरपूर.
मजा आली ना भरपूर? किती किलोचा पकडलास?
5 किलोचा.
5 किलोचा पकडला. तर आता असं पाणी ना शांत व्हायला लागले, म्हणजे टाईट टर्न होईल आता. तर मागचे 2 दिवस समुद्राकडे सकाळी जायचा प्लॅन करतोय. संध्याकाळी वारा असतो, आता आज कमी होता वाटतं थोडासा, पण सकाळी जायचा प्लॅन होता. बेट पण होतं घरी, पण प्लॅन काही जमला नाही. तर आता 2 दिवसांनी बघू, उद्या नाही तर परवा जाऊ समुद्रावरती मस्तपैकी सकाळीच. नक्कीच काही ना काही टार्गेट करूच. आता सध्या तरी घरी जातोय. हा व्हिडिओ आता इथे एंड करूया छोटासा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.